हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर पुरींना दिलंय कानातलं मला. कुठल्या पुरीने दिलंय?
ए मला भेटलंय
कुरकुरे कुरकुरे.
आपल्याला भेटलंय ते मला दिलंय शिवणीनं, ते मी घातलंय. तर कसं दिसतंय?
अगं देवा,
नाही भारी दिसत म्हणतात बरं का, अजिबात चांगलं दिसत.
भारी दिसतंय की ग,
कसं दिसतंय का?
चांगलं दिसतंय.
माझ्या मतानी
तिकडे बघ की,
बघ की माझी
नाही.
तुला नाही चांगलं दिसायचं.
दप्तर इकडं बघ
अगं तुला कसं चांगलं दिसेल हाय का नाही? तिला नाही चांगलं दिसायचं,
मावशे,
मला बी
इकडं बघ.
तिला बी चांगलं दिसत नाही. शिवण्या तुला चांगला दिसतंय ना?
कोणाला नाही
तुला नाही तुला बी चांगलं दिसत. तुला कानात नाही चांगलं दिसत.
नाही,
आणि आधी तर हो म्हणले दिसतंय म्हणून,
मला नाही आवडत तसले कानातलं, मला असले आवडत.
मग तसलं बी आहे की त्यालाच अडकवलंय की मी हे.
फक्त मावशे बघ की,
मग आता काय करू मी बघून त्याला?
एक नवं दप्तर आणून दे.
ह्यांचं तर उलीस पण नाही फाटलं ग.
मग त्यांनी नीट वापरलं ग,
अगं मी नीट वापरते, शिव शिव जाम झाले.
तू नाही त्याला नीट वापरत म्हणून ते त्याचा कार्यक्रम झालाय तसा.
कार्यक्रम नाही बाई, हिथून तर हिथपर्यंत फाटल्या.
अगं बाई तुम्हाला तरी आता दप्तर आहे ती. आम्ही मकाच्या कणसाची पिशव्या घेऊन घेऊन शाळा शिकलेलो आहे सातवी पर्यंत, कसं का व्हायना बसत उठत खडं करून लक्ष्मीच्या देवळात.
तू किती पत्र शाळा शिकली ग?
पहिल्यांदा दप्तरच नव्हती नव्हती
पण ते की कोण म्हणत नव्हती तुला लय माहिती. तू का आमच्या आधी आली का आम्ही तुझ्या आधी आलोय?
नव्हती नव्हती नव्हती.
नव्हती. हा
हम्म.
हा तुझंच खरं. हा
हा तिथंच खरं.
हा तुझंच खरं. तर
मार
बघ ना.
बघा तिकडे चाललाय खायचा बेत आपला.
या जेवायला सगळ्यांनी मम्मीने
मस्त मसाले भात बनवला पियाने मस्त पैकी असं.
मसाले भात केला.
तिथं चाललंय काय गादी गादी खटा बनवायच्या, काहीतरी बनवायचं चालू.
तू आहे.
हा हो मी हो मीच
तू तूच तूच
मोठे आता यापेक्षा ती ती नीट बोलावं जरा.
ती म्हणते लय बनवायचं असलं तर खरं खरं बनव.
मग खरं खरं बोलतो, खरं खरं बोलली तुला इंजिनियर तरी होशील. सोपा हे आमच्या घरात नाही तर नेऊ तरी आम्ही. हे करायचं
हम्म.
आधी पैसा
बघू दाखव कसं बनवलंय ते,
काय बनवलंय?
काय बनवलंय बघू दे, कसल्या पॅटर्न बनवलाय ते.
आता
हो हाय माहिती, दाखव. त्याला भाऊ बहिणीने बियाणं केलाय मस्तपैकी असा भात दिलं. पूनम ताईनं आणला होता बाजार मस्तपैकी असा ताजा ताजा चव्हाण. काय का नाही पिया?
हम्म.
काय काय आणलं होतं? मेथीची भाजी, वल्ला वाटाणा, फ्लावर ताजं ताजं आणलं होतं. मग केली आम्ही भाजी ही नीट केली सगळ्यांनी मिळून मिसळून. वाटाणा नीट केला. पिया म्हणते की भात करते. चटणी टाकली का तिथं?
चटणी टाकली, परत हे केलंय काय मिरची टाकली तोडून. लय मस्त भात करते. त्यात हे कच्चा मसाला टाकला तर अजून एक नंबर होता.
पण नाही ना टाकलं.
नाही ना,
उजवा
नव्हता टाकला.
दाताखालीच येतो अगं मसाला.
काही बरे टाकलं ना.
मला
शिवण्याचा चाललाय अभ्यास. शिवण्याला रोज तसला आहे तर गोल टिकलं हे रंगवून न्यायचं करून आहे ना शिवणे अभ्यास दाखव दाखव किती मग असं करून न्यायचं. असं ज्याचं उत्तर बरोबर असेल ना त्याला असं टिकला करायचं.
टिकलं नाही गोल
तेच ना गोल रंगवून न्यायचं ना. तुला नाही का जेवायचं?
जेवायची ना काय
ती सोफा तयार करते. सोफा तिच्या उद्या मैत्रिणीचा बड्डे आहे, तिला गिफ्ट दे. तिला गिफ्ट द्यायचं आहे ना, मैत्रिणीला गिफ्ट द्यायचं तिच्या सोफा
तुला बसायला
तिला बसायला द्यायचं आहे.
फर्निचर नको.
फर्निचर सोफा गादी बिदी बी कर त्याला एक
उषा उषा
उषा गादी. त्या पाण्याने चिटकायचं वय ते
मग
चिटाकतं का पाण्यात?
ईडीच आहे
कारण तिचं नॉलेज चाललंय, तिच्या नॉलेजला कुणीच काय बोलू नका.
हे
काय ना पिया?
ती उषा आहे का? ती उषा आहे का?
नाही त्यांना टोचावं नाही मागं म्हणून ते बसायला शूट केलं, शूट केले शूट.
उशायचं त्या
कसं काय बनवले बघा.
इष्ट
इष्टी तशी खालून का नाही?
खाल्लं नुसतं एवढा नुसतं कलर हे करायचा नास नुसतं करायचं,
वरून वरून डिझाईन.
वर लाईनी हाणायचे असते.
शिकायला लागली. शी शी
दाढ दुखती, श्वास घ्यायला लागला की इथं दुखतंय इथं दुखतंय, काय करावं.
तोड तोड तोड.
येणं आहे का ग पिया?
नाही, कोणच नाही पेटी.
येणं नाही, सोडा आहे का? सोडा सोडा आहे ना, सोडा आणि लिंबूच पिते जरा बरं पडेल.
मला जेवायचं.
काय जेवतीच
मग काय उपाशीच राहू का ग आज?
उपाशीच राहा असतो,
हा माझ्या आवडीचं केलंय, मग काय सोडून देऊ का ग?
सोडून द्यायचं असतं,
पण तुला आवडत नाही हो भात.
जा पण
आवडीचं खायचं नसतं.
जा, मला खायची, तुला नाही ना आवडत मग तू नको खाऊ.
अजिबात खाऊ नको शिवणे.
मी चालले खायला.
अगं नको खाऊ शिवणे.
बघ तिला, बघ किती भारी आवडते.
शिवण्याला शिवण्याला लय आवडतो मसाले भात. ती म्हणते माझ्या आवडीचा भात.
मावशी हो, तिला बघ किती आवडते.
हा काय मग तू इतक्या आवडीनं बनवलाय म्हणलं का आवडणार नाही घर?
सकाळपर्यंत ते कापूस इकडं ते तिकडं. चल नाही.
नसतं होत कारण की मी बनवलाय तो.
अपूर्वाने बनवलाय, इडे आहे का काय ते
काय
पाण्याने चिटकावलेला आहे ते. असू दे, एकमेकीला आवड असते भाऊ बहिणींना. तर उद्या आहे अपूर्वाच्या मैत्रिणीचा बड्डे, तर काय द्यावं काय द्यावं काय द्यावं काय द्यावं गिफ्ट म्हणून अपूर्वानं तिच्या हाताने बनवलेलं आहे, म्हणजे सोपा टाईप बॉक्सचं.
आमच्या सरांचा बी बर्थडे.
आणि ती भरपूर वेळा झालं ती करते बरं का. आणि ती मेहनतीने एकदम छान बनवलेलं आहे तिनं, मस्त बनवलेलं आहे तिनं, भारी.
बाई, पहिलं तरी भारी होतं, आता काय केलंय?
उलट आता छान दिसतंय की त्याला पेंट ही केलंय की तिनं. का गं तिनं केलेल्याला नावं ठेवताय?
नाव ठेवलं नाही, पहिलं तरी भारी दिसायचं गो.
होय.
अगं ती कापसाने नुसतं गुंडाळलेलं त्याला म्हणून ती म्हणत होती ती लय घाण दिसत होतं ना, आणि त्याच्यावर मी काळ काय बी करून ठेवलेलं.
हां
आणि ती म्हणती लय घाण आहे, लय भारी ती, आणि ही आता चांगलं केलंय म्हणती लय घाण आहे.
होय ना, दाढ दुखते, पाटण
इनोनी काय होत ग?
इनोन ॲसिडिटी झालेली असते तरी होईल,
तुला ॲसिडिटी कळत नाही.
पित्ताचा प्रकार ॲसिडिटी. तुला कळतं ना? हा मग बस झालं.
मला नाही कळत.
आपण लिंबू हे करू मग, सोडा लिंबू.
लिंबूच नाही.
नाही लिंबू
हाय की.
कुठे कुठे
थांब, तिला ठसका लागलाय,
जेव.
ठसका लागलाय तिला, पाणी आणायचं चालली. ठसका नाही ते लिंबू आणाय गेली काय? चला भाऊ बहीण चालली आपली पुरींवर थोडी थोडी मस्करी आपली. हो लिंबूच आणाय गेली का ही जेवता जेवता आता ग
पाणी.
मला मी सापडत होते लिंबू.
नाही सापडलं का मग? लय त्रास होतोय मला, श्वास घ्यायचा म्हणलं तर मला त्रास होतोय.
एवढं झाडून दे ना अपूर्वा पडल्याने तिला आमचं भात नाही पडलं.
चाललंय आपल्या पोरीचं अभ्यास बी चाललाय. काय बाय अटकावले कसल्या कुरकुऱ्यामध्ये काहीतरी भेटले बाई हिला पोरीला कानातला. चला भावा बहिणींना, असू दे. तुमचं काय बेत सांगा. बघूनच का नाही आता बाकीच.